या शनी मंदिरापुढं माझ्या वडिलांना मानवंदना देतो आणि मी माझ्या सर्व परिवारच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अशी अर्पण करतो रेडी आज माझे वडील कैलासवासी वामनराव सहावे नऊ वर्ष पूर्ण झालेले आणि त्यांच्या पूर्णसवनाचा कार्य कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी चाळीव परिवाराच्या वतीने गोरगरीब लोकांना चादरी ब्लँकेट वाटण्याचा कार्यक्रम आम्ही परिवारच्या वतीने केलेला आहे वडिलाचं कार्य म्हणजे गोरगरीब लोकांसाठी वंचितांसाठी सातत्यानं काम करत असायचे त्यांचा ध्येय असा होता की लेकरांनी शिकलं पाहिजे शिक्षण घेतलं पाहिजे भागासोरगेल लेकरांनी म्हणून त्यांनी शैक्षणिक संस्था काढल्या त्या माध्यमातून त्यांनी लेकरं घडवण्याचं ले काम केलं आणि भूतपुरू गरीब गरजू लेकर असे फार घडवलेत आज काही मुली बऱ्याच मुली त्या संस्थेतून सदस्या लागल्यात मुलं लागलेत चांगल्यांचे घरं बसलेत आणि खेड्यापाड्यामध्ये वंचित लोकांना सिलिंग ॲक्ट कमिटीच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यामध्ये पूर्ण लोकांना हजारो एकर जमीन वाटप करण्याचं काम आमच्या केलेलं आहे ते वारसा पुढे ठेवावा हा हेतू परिवाराचा असून आज आम्ही या ठिकाणी जात्री वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे आमच्या परिवारच्या वतीने